नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे सरसंद्रे, चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.